परतूर शहरात व जिल्ह्यात मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपितांना अटक. 9,40,000 रुपयाचा महागड्या मोटरसायकली जप्त. परतूर शहरातील व तालुक्यातील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी वेळोवेळी सूचना दिल्या होत्या. त्यावरून पोलीस निरीक्षक एस. बी. भागवत यांनी पोलीस ठाणे परतूर येथील अधिकारी अंमलदार यांचे एक मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी एक पथक तयार नेमले. पथकातील अधिकारी व अंमलदार परतूर शहरातील व तालुक्यातील चोरीस गेलेल्या मोटरसायकलीचे तांत्रिक विश्लेषण करीत होते. विष्णू माने यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याच्या साथीदारासह वैभव धरपडे, सुभाष जाधव यांनी मिळून मोटरसायकलीची चोरी केली. आरोपिताकडून चोरलेल्या कंपनीचे असे एकूण 13 मोटरसायकली किमती 9,40,000 रुपये जप्त करण्यात आले आहे. सदरील आरोपितांनी मोटरसायकलीसह जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड या जिल्ह्यातून विविध ठिकाणावरून चोरून आणल्याचे सांगितले.